गेल्या काही दिवसांपूर्वी नाशिक शहरात खुनाचं सत्र सुरूच आहे. गेल्या दोन दिवसांपूर्वी नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये एका तरुणावर धारदार शस्त्राने वार करत त्याचा खून करण्यात आला होता. मात्र आता नाशिकच्या सातपूर परिसरात हप्ता दिला नाही म्हणून एका व्यावसायिकाला पंधरा दिवसांपूर्वी चोपरने दम देण्यात आला होता. तरीसुद्धा व्यावसायिकाने हप्ता दिला नाही म्हणून त्याच्यावर जीवघेणा हल्ला हा सातपूर येथे करण्यात आला. वारंवार सातपूर पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवून सुद्धा पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतल्यामुळे पोलिसांच्याच कार्यक्षमतेवर आता सातपूरकर प्रश्न उपस्थित करत आहे. हप्ता दिला नाही म्हणून तरुणाच्या डोक्यात दगड घालतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ कैद झाला आहे. दरम्यान या हल्ल्यानंतरून जखमी तरुणावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान ज्यांनी हा हल्ला घडवला हे आरोपी सध्या मोकाटच सातपूरच्या गल्ल्यांमध्ये फिरत आहे. दरम्यान या गुन्हेगारीला अंकुश कोण लावणार असा प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे. पंधरा दिवसांपूर्वीच हप्ता घेण्यासाठी चॉपर घेऊन जाणाऱ्या या युवकावर सातपूर पोलिसांनी कारवाई केली असती तर आज या युवकावर हा प्राणघातक हल्ला झाला नसता. सातपूर पोलिसांनी लवकरात लवकर या संशयित आरोपींना जेरबंद करावे आणि सातपूर शहरात वाढणाऱ्या गुन्हेगारीला अंकुश लावावं. त्याचप्रमाणे सातपूर पोलिसांकडून भयमुक्त सातपूर कधी होणार असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित होत आहे.
पंधरा दिवसापूर्वी राहुल गांगुर्डे म्हणून नेहमी मला त्रास देतात ते तिथे येऊन हप्ता मागता माझ्याकडनं आणि माझ्या माणसांना त्रास देता, फुकट उचलून घेणार, काही पैसे देणार नाही. आणि मी पोलिसांना त्याची कंप्लेंट पण केली होती, पोलिसांनी काही दुर्लक्ष केलं, त्याला समज देऊन काढून दिलं. आणि आता परत ते तेच अं, आमच्या भावावर कंप्लेंट का केली, ते प्लॅन करून आले आणि माझ्यावर डायरेक्ट त्यांनी प्राणघातक हल्ला केला.
कशाने मारलं तुम्हाला?
अं, त्याने काहीतरी आणलं तो मागून, माझं लक्ष नव्हतं, त्यांनी डायरेक्ट डोक्यात मारलं माझ्या.
किती दिवसापासून त्रास आहे तुम्हाला?
मला आता हे असं चार पाच महिन्यापासून त्रास.